समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी परिसरात कृष्णा नदीला निर्माण होणारी संभाव्य पूरस्थिती लक्षात घेऊन सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पूरपूर्व नियोजनाचा आढावा घेतला. पूरग्रस्त भागांमध्ये प्रशासन सज्ज असून नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. सर्वप्रथम भिलवडी गावच्या प्रथम नागरिक सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला यांनी शाल, श्रीफळ व वृक्ष देऊन तृप्ती धोडमिसे यांचे स्वागत केले. मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या उपस्थितीत पलूस तालुक्यातील भिलवडी येथे नुकतीच आयोजित बैठकीत पूरजन्य परिस्थितीमध्ये नागरिकांना कोणत्या सोयीसुविधा उपलब्ध करून देता येतील याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. संभाव्य पूरग्रस्त गावांची यादी, सुरक्षित स्थलांतराची ठिकाणे, वैद्यकीय सेवा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, तात्पुरते निवास, स्वच्छता आणि अन्नधान्य पुरवठा यावर भर देण्यात आला. यावेळी त्यांनी स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन कक्ष, आरोग्य विभाग व ग्रामपंचायतींना समन्वयाने काम करण्याचे निर्देश दिले. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत सूचना पाळाव्यात, तसेच गरज पडल्यास सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे असे आवाहनही त्यांनी केले आहे. भविष्यात उद्भवणाऱ्या आपत्कालीन परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप कुमार पाटील, बांधकाम उपविभाग उपअभियंता प्रदीप कुमार सुर्वे, गट शिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नम्रता मुळे, पंचायत विस्तार अधिकारी DC Khade, कृषी विस्तार अधिकारी SS Patil, पशुधन विकास अधिकारी डॉक्टर पवार, भिलवडी गावच्या सरपंच सौ शबाना हारून रशीद मुल्ला, माजी उपसरपंच पृथ्वीराज पाटील, भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदिनाथ पिसे, मंडल अधिकारी अनिल हांगे, तलाठी सोमेश्वर जायभाय, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारे यांच्यासह विविध विभागाचे पदाधिकारी, कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, आशा सेविका, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उपस्थितांचे आभार सचिन पाटील यांनी मानले.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आज पलूस तालुक्यामध्ये कृष्णाकाठच्या गावांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी जी गावे पूरग्रस्त होऊ शकतात संभाव्य पावसाळ्यामुळे, तर अशा गावांना आज भेटी दिलेल्या आहेत आणि ग्रामपंचायतींना तसेच माझी जी स्थानिक यंत्रणा आहे त्यांना सर्वांना त्या त्या ठिकाणी बोलवून आम्ही आढावा घेतलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रशासन सर्वतोपरी सज्ज राहील याची काळजी घ्यावी असं देखील आम्ही आवाहन केलेलं आहे. त्याचप्रमाणे काही विशिष्ट गावांचे काही विशिष्ट प्रश्न आहेत, त्याबद्दल देखील चर्चा झाली. जसं भिलवडी गावामध्ये समजा प्राथमिक आरोग्य केंद्राचा विषय असेल तर त्याबाबत देखील व्यवस्थित आम्ही पाठपुरावा करू. काही गावांच्या पूर संरक्षक भिंती किंवा इतर काही रस्त्यांच्या मागण्या आहेत तर त्या देखील आम्ही जिल्हाधिकारी स्तरावरती याचा पाठपुरावा करू असं मी ग्वाही देतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.